अराजकता मचते ना, त्याच्यामुळं काय होत आहे की हे जे गडतुले किंवा काय असतील यांना काही मजाच झाली ना, त्यांना काय फरक पडतोय?
हो. स्ट्रीट लाईट आणि पाणी. बरोबर.
तर आम्ही परिवारवाले लोक आहे ना, त्याचा आम्हाला तर हे वाटणारच.
आणि लाईट पण आम्ही जेव्हा आलो तेव्हा लाईटचं इंडिव्हिज्युअल मीटर नव्हतं, त्यासाठी आपण तर जवळपास 4-5 फॉलोअप इथल्या पण MSEB ऑफिसला गेलो आम्ही. आणि त्यानंतर मग ते जवळपास 7 महिन्यांनी आम्ही आलो सप्टेंबर.
पण ते बिल्डरने ना लाईटचे मीटर नाव नंतर चढतात.
बिल्डिंगच आहे.
इंडिया तुम्ही निराश व्हा. एकत्र एकत्र राहा. कुठे आहे ते सिडको?
नोडल ऑफिस आहे. नोडल ऑफिस
कुठे आहे?
तिथे इथे समोर आपलं फायर ब्रिगेड आहे ना,
तो आप एंट्रेंस नहीं,
हा,
फायर ब्रिगेडच्या जरा पुढे, म्हणजे त्याच लाईनला.
त्याच लाईनला.
नाही नाही, हां
वो फायर ब्रिगेड वाला
ते स्टेशनच्या जवळ आहे का ते?
हाँ हाँ, स्टेशन जो है।
हां जवळ.
बामण डोंगरी. ठीक है, आप लोग ये लोग. हाँ.
सर, काय सांगाल, काय प्रॉब्लेम फेस करताय तुम्ही? घर एवढं महागाचं इकडे घेतलं आणि काय प्रॉब्लेम्स आहेत?
प्रॉब्लेम म्हणजे आता इथं भरपूर आहेत, म्हणजे एकच प्रॉब्लेम नाही आहे. आता मला OC मिळून जवळपास ऑलमोस्ट 2 वर्ष होत आले आणि त्यानंतर जर तुम्ही जसं साहेबांनी सांगितलं की 50 लाखाचं घर तुम्ही घेताय तर तुमचे तसे इन्स्टॉलमेंट पण सुरू होतात आणि ते इन्स्टॉलमेंट विथ रेंट जे आम्ही अगोदर राहायचो तर त्यासाठी आम्हाला ते खूप म्हणजे अवघड जात होतं दोन्ही मॅनेज करणं. मग आमच्याकडे पर्याय नव्हता शेवटी इथं राहायला येण्यापासून, त्यामुळे आम्ही आलो राहायला. तर पाणी तरी नाहीच आहे, पाण्यासाठी आम्ही जवळपास 5 ते 6 वेळा सिडको ऑफिसला गेलो असेल. मी स्वतः 2 वेळा गेलो सिडको ऑफिसला, उलव्याच्या गेलो आणि तिथं त्यांना विचारलं की बाबा का होत नाही आहे अजून, तर ते त्यांनी म्हणजे थोडीशी उत्तरं उडवाउडवीची उत्तरं दिली त्यांनी, पण तरी पण मी परत एकदा गेलो तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमची टेस्टिंग बाकी आहे. पण ठीक आहे, टेस्टिंग बाकी आहे, तर त्या गोष्टीला 1 वर्ष होत आलं. जर 1 वर्ष टेस्टिंग होत नसेल तर कसला कारभार चालू आहे, बरोबर की नाही? तर मग हे कुठंतरी म्हणजे सॉल्व करायला पाहिजे. म्हणजे आता सॉल्व कसं होणार ते मला माहीत नाही, पण ते सॉल्व व्हायला पाहिजे. आणि लाईटचा तर प्रॉब्लेम आहेच, म्हणजे आता स्टेशनवरून येतो तर बरेच महिला असतात, लहान मुलं असतात त्यांच्याबरोबर, कोणी फिरायला जातं इथून संध्याकाळी, तर त्यांना ते थोडंसं कसं बाकीचे काही लोकं बसलेले असतात आजूबाजूला, मग ते थोडंसं चांगलं नाही आहे म्हणजे आपल्या सोसायटीसाठी.
सिवरेज लाईन पण गेलेली आहे नाही?
सिवरेज लाईट पण नाही गेलेली आहे अजून, आमची तरी कनेक्ट नाही आहे सध्या. म्हणजे आम्ही गार्बेजची पण गाडी येत नाही इथे.
आणि गार्बेजचं काय होतं?
मी त्यासाठी पण फॉलोअप घेतला, जवळपास 2 वेळा फॉलोअप घेतला त्यासाठी. गार्बेजची गाडी सेक्टर 16पर्यंत येते, ती पण कधीतरी येते त्यांच्या इकडे, म्हणजे आठवड्यातून 2दा किंवा एकदा किंवा 2दा येते 16पर्यंत. 15मध्ये तर इकडे आलीच नाही अजून. तर गार्बेजचा पण प्रॉब्लेम आहे, तर ते पण मेन प्रॉब्लेम आहेतच इकडे तसे.
नाव
Sachin Mangore, thank you.
ठीक बोलताना.
खाली एक मिनिट.
सर, काय सांगाल, काय प्रॉब्लेम्स आहेत?
काढा काढा बोल.
नाही, प्रॉब्लेम हाच आहे की आम्हाला रात्रीचे स्ट्रीट लाईट नाही आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. नेहमी टँकर टाकून पाणी टाकून आम्हाला कमी कमी एक टँकरचे 4000 रुपये द्यायला लागतात पियाच्या पाण्याचे. पण ते सुद्धा पाणी अंगावरती घेतल्यानंतर अंगावरती अक्षरशः क्षार येत आहेत की हे पाणी वापरायचं कसं. नेहमी प्यायला तर बाहेरूनच पाणी आणतो आहे. तर एवढा जर महागडा आम्ही जर फ्लॅट घेतो आहे तर आम्हाला सिडकोनी सुविधा द्यायला पाहिजेत ना.
तर सिडको काहीच करत नाही. सिडकोकडे गेलं की सिडको फक्त सांगते करते आणि करत तर काहीच नाही. शेवटी आम्हाला मग शेवटी पर्याय नाही, आता शेवटी आम्हाला काहीतरी करावंच लागेल ना. आणि शेवटी आम्ही 50 लाख रुपयाचा एवढा जर फ्लॅट घेतो आहे तर आमच्या पण काहीतरी अपेक्षा आहेत ना सिडकोकडून की बाबा आम्हाला स्ट्रीट लाईट पाहिजे किंवा आम्हाला ड्रेनेज लाईन पाहिजे किंवा पाण्याची सुविधा पाहिजे. आणि रात्रीचं आम्ही बघतो इकडे खूप हे प्रॉब्लेम आहेत की ते अंधारात आम्ही कसं काय येणार, इथून आमच्या समजा बायका मुलं आहेत किंवा काय ते कसे येणार. जर ट्रेननी समजा उतरले तरी चालत यायचं आहे आम्हाला एवढं लांब, कसं काय करणार. मध्ये त्यांनी सांगितलं होतं मॅपमध्ये हा बाबा रोड आहे, तो रोडसुद्धा त्यांनी केला नाही. हे सारखे आम्ही प्रॉब्लेम तरी किती फेस करणार आणि किती वर्ष करणार, याचं सिडकोनी उत्तर द्यावं आम्हाला.
नाव काय तुमचं?
संजय कदम.